प्रश्न पडतोय की इतके दिवस एखादा व्यक्ती फरार कसा राहू शकतो? कारण पोलिसांना जर शोधायचं असेल, जिथे शोधायचं असेल तिथे ते अगदी चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात सुद्धा शोधू शकतात. पण आता तीन महिने उलटून गेल्यानंतर सुद्धा कृष्णा आंधळे सापडत नाहीयेत. अनेक गोष्टी जसं चार्जशीटमध्ये आपण बघितलं, शिवलिंग मोराळे, बालाजी तांदळे या सगळ्यांची नावं सुद्धा चार्जशीटमध्ये आलेली नाहीयेत. दोन्ही पोलीस अधिकारी प्रशांत महाजन, राजेश पाटील यांची नावं सुद्धा त्या चार्जशीटमध्ये नाहीयेत. या सगळ्यावरनं आपल्याला, मला तर प्रश्न असा पडलाय की यांना चार्जशीटमध्ये का घेतलं गेलं नाहीये, त्यांना सह आरोपी का केलं गेलं नाहीये? कारण त्यांना दिशा देणारं बालाजी तांदळेंनी जो पोलिसांबरोबर गेले किती दिवस तो आधी सुरुवाती नऊ तारखेपासनं जो त्याची स्कॉर्पिओ घेऊन शोध घेण्याचं काम केलं जात होतं, ते धनंजय मुंडेंच्या सांगण्यावरनं केलं जात होतं. त्यांचे व्हॉट्सॲप चॅट देखील आहेत. अशी माहिती जेव्हा मला मिळाली तेव्हा ती मी एस पींकडे दिली होती. त्याच्यावर चौकशी होऊन खरं अपेक्षित होतं की त्यांना सह आरोपी करून त्यांचे फोन जप्त करून व्हॉट्सॲप चॅटची चौकशी होणं, पण तसं झालेलं नाही आहे. याच्याचवरनं काहीतरी काळंबेरं आहे, याच्यात काहीच शंका नाही. आणि म्हणूनच हा कृष्णा आंधळे सापडत नाहीये की काय अशी शंका येते.